विटा नगरपरिषद विटाच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 10मध्ये उभा आहे. नगराध्यक्षपदासाठी प्रतिभा अविनाश चोथे उर्फ नानी, स्मिता विजय नागमल आणि मी सचिन ताना शितोळे, आम्ही तीन उमेदवार, या दोन उमेदवार आम्ही या प्रभागामध्ये उभा आहे. सदर प्रभाग हा गावभागातला प्रभाग असल्याने आणि थोडासा वाडी वस्तीला लागून असलेला प्रभाग असल्याने असे संयुक्त काम करण्याच्या अनुषंगानं या ठिकाणी आम्ही राहिलेलो आहे. विटा गावभागामध्ये जे काही छोटे मोठे ड्रेनेजचे प्रश्न आहेत, पार्किंगचे प्रश्न आहेत, रस्ता रुंदीकरणाचे प्रश्न आहेत. पूर्वी या प्रभागाचं आम्ही नेतृत्व मनीषा शितोळे करत होत्या, त्यावेळेला उभेपेठचं रुंदीकरण हे आमच्याच काळामध्ये पूर्ण झालं होतं. मारुती मंदिरापर्यंतची सगळी पेठ आपण 12 मीटरनं रुंदीकरण करून घेतली होती. त्या लोकांना त्याचा मोबदला दिला होता. त्याच पद्धतीनं आता सेंट्रल स्कूलपासून खाली येत असताना जे जे नवीन बांधकामं झाली ते करत असताना रस्ता रुंदी करत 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 आपण कानड्यांच्या घरापर्यंत आलेलो आहे. तो रस्ता आपण 9 मीटरनं करत गेलो आहे. गाव भागातले वाहतुकीच्या दृष्टीनं जे रस्ते रुंदीकरणाचं जे काम आहे ते आपण टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं पूर्ण करत आलो आहे. कोणत्याही प्रकारची कोणत्याही नागरिकाला तोशीच न लागता सर्व विषय आपण सामंजस्याने हाताळून बऱ्यापैकी रस्ते रुंदी करून बोळं वगैरे कॉन्क्रीट करून केलेले आहेत.
विरोधकांनी सांगितलं की आम्ही प्रचंड कामं या प्रभागामध्ये आणलीत, नेमकी काय परिस्थिती आहे?
विरोधकांनी सांगितले की रस्ता गटार हे नगरपालिकेला मूलभूत काम आहे. पाणी देणं, रस्ता गटार देणं, कचऱ्याचं योग्य निर्मूलन करणं हे त्यांचं जरी काम असलं, परंतु 2020-21मध्ये आम्ही शहरातल्या लोकांना इंदोरला घेऊन गेलो होतो. त्यामुळे ब्राह्मण समाजातले काही लोक, काही लिंगायत समाजातले लोक, प्रत्येक शहरातल्या प्रतिनिधींना आम्ही तिकडे घेऊन गेलो होतो. त्यावेळेला ज्या ज्या गोष्टी तिथं आम्हाला आढळल्या त्या त्या इंदोरच्या धर्तीवर विट्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला. त्याचा परिपाक म्हणून आपण 2021ला देशामध्ये पहिल्या क्रमांकाचं शहर म्हणून हे केलं. परंतु 2021 नंतर प्रशासन काळामध्ये या सगळ्या परिस्थितीची दुरावस्था झालेली आहे. दुरावस्था म्हणण्यासारखी की बाबा कचऱ्याला गाडी येत नाही, वेळेवर नेलं जात नाही, प्रत्येक गोष्टीचं निर्मूलन होत नाही. कचरा ज्या ठिकाणी आपण विघटन करून सॉर्टिंग करून वेगवेगळं करतो तर त्या ठिकाणी आपल्याकडं 1 टनभरसुद्धा कचरा राहत नव्हता. आज 200-200 300-300 टन कचरा तिथं पडलेला आहे. प्लास्टिक सेग्रिगेशन होत नाही. आपण तिथं मेथेन प्लॅन्ट केला होता, तो प्लॅन्ट चालू नाही. अशा अनेक गोष्टी आपण केलेल्या, सुरू केलेले काम प्रशासनाच्या काळामध्ये बंद पडलं, त्याला गती मिळाली नाही. या सर्व आपण जे 2021ला विजन घेऊन काम केलं होतं त्या कामाला धरून पुढचे काम त्याच पद्धतीनं करून शहराला पुन्हा स्वच्छतेमध्ये, पाणी पिण्याच्या पाण्यामध्ये, वाहतूक व्यवस्थेमध्ये याच्यामध्ये आपण एक नंबरला न्यायचा भाजपचा अजेंडा आहे आणि तो अजेंडा पुढे राबवण्यासाठी सदाशिव पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आम्ही लढवत आहे.
विकास कामामध्ये तुम्ही एवढं प्रचंड आघाडीवर आहात, सर्वसामान्यामध्ये मिसळून आहात, हे तुम्हाला पाटील गटाचे एक स्वाभिमानी म्हणून पाहिलं जातं, तरी पण विरोधक म्हणतात की इथं आम्हीच नक्की निवडून येणार, काय सांगा?
विरोधकांचं बोलण्याची भाषा फक्त आहे, मी या शहरातला आहे, मी या प्रभागामध्ये राहतो, माझे विरोधक कोल्हापूरला राहतात, मी इथं राहतो, मी स्थानिक आहे आणि स्थानिक लोक माझ्याबरोबरच आहेत हे त्यांना येत्या 3 तारखेला समजेल.
आणि घर टू घर प्रचार करताय, नेमक्या कसा प्रतिसाद आहे?
घर टू घर प्रचार करण्यामागचं साधन असं आहे की प्रत्येक घरामध्ये ज्या वेळेला व्यक्तिगत उमेदवार जातो त्यावेळेला नगरपालिकेच्या विषयी त्याच्या असणारे आस्था, पक्षाविषयी असते आस्था आणि त्याच्या कामामध्ये असणारे आस्था ही सगळी ते मनमोकळेपणानं आपल्याशी बोलतो, हितगुज करतो आणि त्यामध्ये आपल्या लक्षात येतं की बाबा या माणसाचा कल आपल्याबरोबर आहे किंवा नाही. मग त्यावेळेला आपल्या पक्षाची काय भूमिका आहे, आपण का ही निवडणूक लढवतोय, आपण कशासाठी ह्या सगळ्या भारतीय जनता पार्टीमध्ये गेलो, आपण का हे पक्षांतर केलं, आपण ह्या सगळ्या हे निवडणूक पक्षाचे नाव का लढवतोय, ही भूमिका सांगायला थोडंसं सोपं पडतं. म्हणून आपण व्यक्तिगत प्रचारावर भर देतो. व्यक्तिगत प्रचारामध्ये भर दिल्यानंतर लोकांच्या सगळ्या अडचणी, कुटुंबातल्या अडचणी आपण समजून घेऊ शकतो, त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. आणि आपण जर ज्यावेळेला फिरत असतो त्यावेळेला माझ्या पिशवीमध्ये एक वही असते, त्या वहीमध्ये मी त्या कुटुंबाचं नाव लिहितो आणि त्या कुटुंबातल्या नगरपालिकेच्या दृष्टीनं ज्या काही अडचणी आहेत त्या नमूद करतो आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये ते पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपल्याला एक रोडमॅप असावा, ते काम मी एकटा फिरून सगळ्यांशी संवाद साधून करत असतो.
तुम्ही <clears throat> तुमचं कुटुंब तुम्ही सगळ्यांना परिचित आहात, पण आज तुमच्याबरोबर जे उमेदवार आहेत ते थोडेसे लोकांना माहीत नाही आहेत. मग त्याच्यामुळं कशा पद्धतीने तुम्ही त्यांना प्रोत्साहन देऊन तुम्ही त्या निवडणुकीमध्ये त्यांना काम करून देताय?
ते लोकांना उमेदवार माहीत आहेत की
अशी चर्चा बऱ्याच ठिकाणी होते की विजय नागमल कुटुंब थोडंसं समाजकारणामध्ये
एक लक्षात घ्या, विजय नागमल कुटुंब हे समाजकारणामध्ये आहेत, त्यांचा व्यवसाय आहे. बऱ्याच ह्या लिंगायत समाजातली ह्यातली समाजातली लोकं हे व्यवसायभूक असतात, राजकारणी नसतात. मी गेले 4-5 टर्म राजकारण करत असल्यामुळे सगळा परिचय आहे, पण माझी जबाबदारी आहे ती त्यांना सगळ्यांना बरोबर खांद्याला खांदा घेऊन बरोबर घेऊन जाण्याची, त्यांची ओळख निर्माण करून देण्याची आणि त्यांना सार्थ पाठिंबा द्यायची, तो आम्ही देत आहे.
अजून भाजपच्या माध्यमातून या शहरामध्ये काय कामं तुम्ही नवीन करणार आहात किंवा आणणार आहात, असं काही त्याचं विजन आहे का तुमच्याकडे?
भारतीय जनता पार्टीच्या निवडणूक लढवण्यामागचं 2 कारण आहेत. एक, देशामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे, केंद्रामध्ये भारतीय पार्टी सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे. आपला मूळ प्रश्न आहे वाहतूक आणि पार्किंग. आणि जाणारा हायवे जो आहे त्या हायवेच्या ह्याच्यामध्ये बरेचसेच लोक सांगतात की इथनं कटिंग होणार आहे, तिथनं कटिंग होणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे. असं काही न करण्यासाठी आपण गडकरी साहेबांच्याकडे जाणं किंवा आपल्या ह्या रिंग रोडला मान्यता देणं, रिंग रोडसाठी निधी आणणं, शहराची दुसरी योजना पाणी योजना 24 तास पाणी योजना जाहीर करण्यासंदर्भात पैसे आणणं, अमृत 2मधनं पैसे आणणं केंद्र सरकारच्या योजनामधनं, पाणी पुरवठा योजना, त्याचबरोबर आपण भुयारी गटाची योजना आपण शासनाने सादर केलेली आहे. या सगळ्या गोष्टीचा न्याय देण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टी निवड लढवतोय.
प्रभागातील जनतेला तुमच्या उमेदवारीबद्दल आणि नागमल वहिनीच्या उमेदवारीबद्दल काय आवाहन कराल?
प्रभागातल्या जनतेला आम्ही आव्हान असं करतो की आमचे नेते सदाशिव पाटील आहेत. सदाशिव पाटलांनी ह्या गावाचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. सदाभाऊंच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोकांनी जर भरघोस मताने निवडून द्यावं आणि त्यांच्या अपूर्ण कामांना पूर्तता करण्यासाठी, प्रभागातले सर्व प्रलंबित प्रश्न संपवण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवत आहे.
विरोधकांच्या प्रचार जे आत्ता चालू आहे विरोधकांचा, तो तुमच्याबद्दल वेगवेगळ्या पद्धतीनं सुरू आहे, तर त्यांना काय थेट आव्हान कराल की कशा पद्धतीनं तुम्ही त्यामध्ये हे केलं पाहिजे?
विरोधकांचं प्रचार करताना भूलथापा द्यायचं काम असतं. आम्ही हे करतो, आम्ही ते करतो, आम्ही ऐरणा तर ऐरणा आणतो, असं कोणत्याही प्रकारचं आश्वासन आमच्या स्थानिक नेत्यांनी दिलं नाही. आम्ही चार गोष्टीवर प्रतिनिधित्व करतो आहे. शांतता, सुव्यवस्था, चांगल्या प्रकारचं शहरामधलं वातावरण सलोखपूर्ण आणि जातीय सलोखा, या चार गोष्टी विचारात धरून आपण ही निवडणूक करतो आहे. व्यापाराला व्यापार वृद्धिंगत करणं, इंडस्ट्री वृद्धिंगत करणं आणि समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देणं हे आमचं काम आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही करतो आहे. आता ह्या नागमलताई ज्या समाजामधनं येतात त्यांची 100 कुटुंब आहेत, पण भारतीय जनता पार्टीने त्याचा विश्वास दाखवला की बाबा हे का असताना पण ह्यांनासुद्धा मुख्य प्रवाहामध्ये घेतलं पाहिजे, प्रत्येक समाजाला ह्या प्रवाहामध्ये घेतलं पाहिजे. त्या अनुषंगानं आपण पॅनल करताना सर्व लोकांना बरोबर घेतलेलं आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vitalive news channel.